गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता: पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
शिरोळ तालुक्यातील खिद्रापूर येथे महाराष्ट्र व कर्नाटकाला जोडणारा कृष्णा नदीवरील पुलाचे काम अर्धवट राहिले आहे. भूसंपादनासाठी थांबवलेल्या कामामुळे येथील शेतकऱ्यांना याचा मोठा फटका बसू लागलाय. तर शिरोळ तालुक्याला सर्वत्र कृष्णा नदीचे पुराचे पाणी आले आहे. शिरोळ तालुका हा सुजलाम सुफलाम म्हणून ओळखला जातो. या ठिकाणी ऊस, कोबी, फ्लावर, केळी व अन्य पिकांचे उत्पादन मोठ्या प्रमाणात होत असते. पुराचे पाणी आल्यामुळे भाजीपाला विकण्यासाठी मोठा अडथळा निर्माण होऊ लागलाय. तर कर्नाटक महाराष्ट्राला जोडणारा हा पूल पूर्ण झाला असला तर शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला असता. पण बांधकाम खात्याने हा पूल का अर्धवट ठेवला आहे, का पूर्ण करत नाहीत, असा सवाल सर्वसामान्य शेतकऱ्यांनी केलाय. आज हा पूल पूर्ण झाला असता तर शेतमाल विकण्यासाठी या पुलाचा वापर झाला असता. पण त्या पुलाचे काम अर्धवट असल्यामुळे शेतमाल सध्या शेतकऱ्यांच्या रानात पडून राहिलाय. त्यामुळे शेतकऱ्यांचे नुकसान भरपाई कोण देणार, असा सवाल निर्माण झालाय. तर लवकरात लवकर या पुलाचे काम पूर्ण करण्याची मागणी या भागातील शेतकरी वर्ग व कर्नाटक महाराष्ट्र राज्यातील नागरिक करत आहेत.